तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती सार, तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती सार. या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय. तुझ्या नमस्कार, मी प्रणाली प्रमिला जॉन डोकरे आपण सर्वांना प्रेमाचा नमस्कार सादर करते. मित्रांनो, भारतरत्न Dr Babasaheb Ambedkar व त्यांच्या सहकाऱ्यांच्या जीवावर भारताचे संविधान रचले गेले. या संविधानाच्या आधारे भारत आज विकसनशील राष्ट्राकडून विकसित राष्ट्राकडे वाटचाल करत आहे. परंतु सामाजिक विषमता आजही आवासून उभी आहे. हीच विषमता वामनराव कर्डक यांच्या शब्दात मांडत आहे. आवडल्यास इतरांपर्यंत पोहोचवा. कृतज्ञ होणाऱ्यांना वामनदादा काय म्हणतात? भीमा तुझ्या मल्याचे राखण कसे करावे, कामीचे कट्याने काटे उरी भरावे. अरे बापाशी बेईमानी केली ज्या लेकरांनी, त्या पापी लेकरांसाठी आईने का रडावे. खेड्यापाड्यात भीमा वाड्यात पायपीट करीत धडपडत होता. एकीच बैला हातात सात गाई वामन बडबडत होता. जलजलणाऱ्या जलधारे सम वामन पुढे जात होता. आणि गोदावरीच्या किनाऱ्यावरती ह्या समाजाची दशा गात होता. काय गात होता? तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती सार, तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती सार. या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती सार, तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती सार. या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय. तुझ्या हाती आहे रं गड्या समाजाची नाडी, तुझ्या हाती आहे रं गड्या समाजाची नाडी. राहायला माडी तुला बसायला गाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी. सांग तुझा धंदा आहे तरी काय, सांग तुझा छंद आहे तरी काय? या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे? रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे? विस्की बियर दारू रोज ढोसता कसे रे? विस्की बियर दारू रोज ढोसता कसे रे? रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय. या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? नाही दाम नाही सकाळी उठून, काम नाही दाम नाही सकाळी उठून, सुख तुला सार गड्या येतया कुठून? सुख तुला सार गड्या येतया कुठून? सांग तुझा छंद आहे तरी काय? सांग तुझा छंद आहे तरी काय? या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं. तुझ्याकडे सारं काही आहे ना, तुझ्यासाठी तुझ्याकडे सारं काही आहे ना, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय ना? माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय ना? पुसते रोज वामनाला वामनाची माय, पुसते रोज वामनाला वामनाची माय.
काय समाजाचं काय
या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती तो पाला तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तो पाला तुझ्या हाती साय. या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय?
समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय?
समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? या समाजाचं काय रं गड्या, समाजाचं काय? जय भीम.